माननीय पंतप्रधान मोदींच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय मंत्री आदरणीय निर्मला सीतारामनजी यांनी काल महाराष्ट्राला, देशाकरता, महाराष्ट्राकरता ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प विकसित भारत 2047, विकसित महाराष्ट्र 2047 करता महत्वाचा आहे. खर तर कालच्या अर्थसंकल्पातनं महाराष्ट्राला किमान जो केंद्रीय करवाटा आहे तो जवळपास 1 लाख कोटी रुपये मिळणार आहे. केंद्रातनं राज्याला 1 लाख कोटी रुपये पहिल्यांदा इतकं मोठं शेअर आहे तो मिळणार आहे. आणि यातनं मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये, नांदेडमध्ये, मराठवाडा, विदर्भ आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये प्रचंड विकासाची कामे मार्गी लागणार आहेत. या ठिकाणी देशामध्ये यापूर्वीच्या कुठल्याही सरकारने 12 लाख कोटी रुपयाची पायाभूत सुविधावर गुंतवणूक केली नाही. यापूर्वीची गुंतवणूक काँग्रेसच्या कुठल्याही शासनामध्ये गुंतवणूक ही 1 लाख कोटी असायची, पण आता 12 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पायाभूत सुविधामध्ये केंद्र सरकार करणार आहे. जे 5 लक्षपेक्षा जास्त लोकसंख्येचे शहर आहे, त्यामध्ये नांदेड येतो, या शहराचा संपूर्ण इंटिग्रेटेड डेव्हलपमेंटचा प्लान हा केंद्र सरकारच्या निधीमधून तयार होणार आहे आणि त्यामुळे नांदेडचाही समावेश याच्यामध्ये होईल. एक नांदेडकराकरता एक मोठी गिफ्ट या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मिळणार आहे. शेती, पशुपालन, मत्स्य व्यवसाय आणि सिंचन यासाठी मोठी तरतूद केंद्र सरकारने केली आहे. आपण वारंवार जनतेला प्रत्येक भाषणात आम्ही सांगतो की प्रधानमंत्री सूर्यघर योजना, आर्थिक दुर्बल व्यक्तींच्या घरावर सूर्यघर लावायचं, त्यातनं 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, 300 युनिटपर्यंत विजेचं बिल कमी होईल आर्थिक दुर्बल व्यक्तींचं. याकरता 1 कोटी घरांना यावर्षी सूर्यघर योजनेचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी आपण बघितलं असाल की काल हेल्थ मिशनकडे केंद्र सरकारने खूप लक्ष दिलं.
त्यामध्ये बायोफार्मा मिशन आहे, यामध्ये औषधीच्या किमती नियंत्रित करण्याचं, मधुमेह, कॅन्सर एक मोठा निर्णय काल केंद्र सरकारने घेतला. त्यामुळे सर्वसाधारण जे गरीब लोक आहेत त्यांना कॅन्सर आणि मधुमेह यातनं या ठिकाणी मोठा रिलीफ मिळणार आहे. या ठिकाणी शिक्षण क्षेत्रावरही केंद्र सरकारने फार लक्ष केंद्रित केलं आहे. 5 आयुर्वेदिक विद्यालय, 5 आयुर्वेदिक विद्यापीठ आणि 3 एम्स या ठिकाणी देशामध्ये स्थापन होणार आहे. आणि यामुळे आता भारतीय आरोग्य सेक्टरला आणि आयुर्वेदाला सुद्धा जागतिक मान्यता मिळणार आहे. आयुर्वेदाला प्रमोट करण्याकरता आयुर्वेद हा संपूर्ण जगभर आपल्या देशाचा आयुर्वेद हा क्रांती करू शकतो. आयुर्वेदाला प्रमोट करण्याचं कार्य या अर्थसंकल्पात झालं आहे. खरं तर शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट व्हावं, तिप्पट व्हावं याकरता AI technology, artificial इंटेलिजन्सची टेक्नॉलॉजी वापरण्याची एक मोठी क्रांती या बजेटमध्ये आहे. म्हणजे आपल्याला जगामध्ये जे जे नवीन तंत्रज्ञान आहे ते AIच्या माध्यमातून मिळणार. एकरी उत्पन्न दुपटी तिप्पटी कसं वाढवता येईल, कोणत्या पिकावर कोणताही कीड केव्हा येणार आहे, AI तंत्रज्ञान इतकं ॲडव्हान्स आहे की कीड येण्यापूर्वीच कीड रोखणे, हवामानाचाही अंदाज त्या ठिकाणी AIच्या माध्यमातून घेता येतो. त्यामुळे AI तंत्रज्ञान जर विकसित झालं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हे 2-3 पटीने वाढेल आणि येणारं संकट दूर होईल. याकरता एक महत्वाची सुधारणा या ठिकाणी केली आहे. खरं तर 17 औषधी ज्या आहेत, मी मगाशी सांगितलं की 17 औषधीवर कस्टम ड्युटीच राहणार नाही आणि त्यामुळे एक मोठा रिलीफ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला आपण महिलांकरता वारंवार चर्चा करतो, लाडकी बहीण योजनेची चर्चा करतो. या लाडक्या बहीण योजनेलाच जोडून शी मार्ट, शी मार्ट म्हणजे जी रिटेल योजना आहे, महिलांना, बचत गटांना रोजगार व्यवसाय मिळण्याकरता मोठे मॉल तयार करणे. उद्या नांदेडमध्ये एक मॉल जर महिलांचा करण्याचा विचार केला तर एक मोठा मॉल केंद्र सरकारच्या निधीतनं महिलांच्या जे काही उत्पादन आहे, जे काही महिला बचत गट त्या ठिकाणी निर्मिती करतील त्यांना एक मोठा मॉल देण्याचा विचार केंद्र सरकारने यामध्ये केला आहे. लखपती दिदीमध्ये आपण सांगितलं की मी नांदेडच्या प्रचारसभेत सांगितलं होतं की लखपती दिदी योजना फार चांगली आहे. तर आमच्या लखपती दिदींना 5 लक्ष रुपयापर्यंतचं कर्ज हे बिना व्याजी राहणार आहे, व्याज भरायची गरज नाही, बिना व्याजी कर्ज आहे 5 लाख रुपये आणि फार जमानतदार लागणार नाही. त्यामुळे आमच्या लखपती दिदींना अजून मजबूत करणारी योजना ही आहे.
महिला वसतिगृहाची योजना पण या ठिकाणी आणते आहे केंद्र सरकार. विद्यार्थिनीकरता वेगळे वसतिगृह, सेपरेट वसतिगृह आणण्याचा निर्णय केंद्र सरकारने केला. जिल्हा रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर, आपात चिकित्सा व्यवस्था जिल्हा रुग्णालयामध्ये ट्रामा केअर सेंटर कंपल्सरी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने केला आहे. आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं आहे, मी या ठिकाणी आपल्याला पुन्हा सांगतो की Mumbai Pune, Pune Hyderabad high speed corridor यामध्ये खूप मोठी जीडीपी वाढेल हैदराबाद कनेक्टिव्हिटीमुळे. पुणे हैदराबाद कॉरिडॉर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातून जाणार आहे. हा पुणे हैदराबाद कॉरिडॉर हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला मोठा जीडीपी देणार आहे, खूप ग्रोथ होणार आहे मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्राच्या मधल्या भागात, त्यामुळे याचा एक मोठा फायदा होईल. ग्रोथ हबसाठी 5,000 कोटी प्रत्येक 5 वर्षात प्राप्त होणार आहे. मुंबई महानगर, MMR, Pune महानगर, नागपूर महानगर यामध्ये ग्रोथ हब जे तयार होत आहे, जे या ठिकाणी महत्वाचे सेक्टर तयार होणार आहे, जसं नवीन नागपूर तयार होणार आहे, असे ग्रोथ सेक्टर जर तयार झाले त्याकरता मोठा फायदा यामध्ये होणार आहे. अमृत सरोवर जलसंधारण, तर अमृत सरोवर आणि जलसंधारण नवीन योजना आली, यामध्ये 500च्या वर जलाशय यावेळी अमृत सरोवराच्या विकासावर भर दिली जाणार आहे. 500 जलाशयाला या योजनेत देणार आहे. अमृत सरोवर आणि जलसंधारण हा अत्यंत महत्वाचा सेक्टर आहे, ज्यामध्ये मोठी क्रांती करण्याचा निर्णय केंद्र सरकारने केला आहे. या ठिकाणी कृषी क्षेत्राकरता फार मोठं बजेट दिलं आहे, ॲग्रिकल्चर करता. या ठिकाणी 65,671 कोटी रुपये केंद्र सरकारने दिले आहे. या ठिकाणी काजूला एक जागतिक ब्रँड करण्याचा विचार केंद्र सरकारने केला आहे, जागतिक ब्रँड काजूला. त्यामुळे आपला जो कोकण भाग आहे तिथे फार मोठा फायदा याचा होणार आहे. या ठिकाणी देशी पशुधनाची उपलब्धता वाढवणार आहेत, म्हणजे देशी पशुधन आहे याला अजून जास्त पद्धतीने मदत करून हे पशुधन वाढीकरता निर्णय होणार आहे. शेतकरी कल्याण, अन्न सुरक्षा व ग्रामीण उपयोगावर भर या ठिकाणी देणार आहे. सागरी व शहरातील मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, चंदन व नारळ यांच्या उत्पादनाच्या वाढीची योजना तयार केली आहे. चंदनाचे बाग, नारळाचे बाग याकरता वाढ करण्याचा निर्णय सरकारने केला. या ठिकाणी मोठ्या मासेमारी व्यवसाय आता आपला कोकण पट्टा जो आहे, सागरी किनारा एवढा मोठा आपल्या महाराष्ट्राला आहे आणि मत्स्य व्यवसाय हा फार मोठा व्यवसाय होऊ शकतो, मोठा एक्सपोर्ट याला आहे. त्यामुळं या ठिकाणी जवळपास 3 कोटी लोकांची उपजीविका ही नारळ आणि आपल्या मत्स्य व्यवसायावर आहे. तर मला वाटतं की नारळ उत्पादन विकास योजना आणि मत्स्य व्यवसाय विकास योजना याच्यामध्ये आपला कोकण आणि या राज्याचा मोठा भाग यामध्ये विकसित होऊ शकतो. या ठिकाणी आपल्या पशुवैद्यकीय सेक्टरमध्ये डॉक्टर नाही आहे, तर 20,000 नवीन डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टर आणण्याचा विचार केंद्र सरकार करताय. कृषी शिक्षण घेण्याकरता, ॲग्रिकल्चर एज्युकेशन घेण्याकरता कर्जाची सवलत देण्याचा विचार या ठिकाणी करताय. पीएम किसान सन्मान निधी, राष्ट्रीय कृषी विकास योजना, पीएम कृषी सिंचन योजना अशा अनेक योजना या ठिकाणी केंद्र सरकारने करण्याचा विचार केला आहे. एमएसएमई पॅकेजला अत्यंत महत्वाचा मदत केंद्र सरकार करताय. 10,000 कोटी रुपयाचं एमएसएमईचं पॅकेज लघु उद्योगांना देण्याचा विचार, त्यामुळे नांदेडमध्ये उद्या जर लघु उद्योजक आले त्यांनाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सवलत केंद्र सरकारची मिळणार आहे. मी आधीच सांगितलं की Pune Mumbai high speed railway corridor 170 kilometre 48 मिनिटात पूर्ण होणार हा प्रवास. Pune Mumbai high speed rail corridor जो होतो आहे, पुणे मुंबई जी रेल होती आहे हायस्पीड, फक्त 48 मिनिटात पुणे मुंबई होईल, इतकी स्पीडनी ती हायस्पीड रेल्वे असणार आहे. Pune Hyderabad high speed corridor 550 किलोमीटरचा प्रवास 2 तासामध्ये, पुणे हैदराबाद 2 तासामध्ये हा प्रवास होणार आहे. महाराष्ट्र ग्रामीण रस्त्याकरता नांदेड जिल्हा ग्रामीण रस्त्याकरता 378 कोटी रुपये, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस करता 164 कोटी रुपये, इकॉनॉमिक क्लस्टर करता 283 कोटी, टर्शरी केअर आणि वैद्यकीय शिक्षण विकास कार्यक्रमाकरता 385 कोटी, उपसा सिंचन योजनाचे सोलर प्रोजेक्ट टाकण्याकरता 207 कोटी, शेती व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाकरता 646 कोटी, मानवी विकास कौशल्य व अप्लाइड नॉलेज प्रकल्पाकरता 313 कोटी, जिल्ह्यामध्ये संस्थात्मक संरचना क्षमतावृद्धी करता 240 कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड कॉरिडॉर करता 6103 कोटी, मुंबई मेट्रो करता 1702 कोटी, एमयूटीपी करता 462 कोटी, एमएमआर मध्ये ग्रीन मोबिलिटी करता 155 कोटी, समृद्धी महामार्गावर आयटीएस करण्याकरता 680 कोटी आणि पुणे मेट्रो करता 517 कोटी. हे मी आता ठळक काढलेले आहे, बाकी खूप आहे बजेटमध्ये, ठळक मुद्दे मी काढून आणलेले आहे, आपल्याला दिलेले आहे. मला वाटतं की केंद्र सरकारने एक मोठं पॅकेज महाराष्ट्रात दिलं आहे आणि यातनं महाराष्ट्राचा, विकसित महाराष्ट्राचा माननीय मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी डबल इंजिन सरकारने विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प केला आहे, 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र, याचा जर विचार केला तर एक मोठी भेट आज काल प्रधानमंत्री मोदीजींनी महाराष्ट्रात दिली आहे.
साहेब, रोजगार निर्मिती संदर्भामध्ये काय परिस्थिती आहे?
हे रोजगार निर्मितीच आहे. यामध्ये तुम्ही पहिल्यापासून सुरुवात केली, याच्यामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये रोजगार निर्मितीच आहे. तुम्ही कुठलंही काम घ्या, जेव्हा डेव्हलपमेंट होतं, पायाभूत सुविधा उपलब्ध होतात. आता एवढं मोठं काम होणार आहे महाराष्ट्रामध्ये 1 लाख कोटीचं, तर रोजगार निर्मितीच होते याच्यातून.
विरोधी पक्षनेते
बावनकुळे साहेब.
नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या.
अंबादास दानवे म्हणतात, मराठवाड्याला काहीच दिलं नाही सरकारने.
मी वाचून दाखवलं,
राजराजेपुरी.
नाही साहेब, आपण जे वाचून दाखवलं पुणे हैदराबाद जे आहे ते लातूर जिल्ह्याचा थोडा भाग सोडला तर मराठवाड्याला फक्त टच होतो.
मी वाचून दाखवलं. कसं आहे, जरी टच झाला ना तरी भरपूर फायदा होतो.
नाही, आता याच्यामध्ये 7 जे हायस्पीड कॉरिडॉर,
बाकी कनेक्टिव्हिटी आहे ना लातूरला, बाकी कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे तुम्ही मराठवाड्याच्या कुठल्याही भागातनं लातूरला जाऊन त्या ठिकाणी हायस्पीडला जाऊ शकता. असं आहे की जो रूट आहे तो तर पुणे हैदराबाद जाताना तू जिकडे जाईल तिकडे जाईल, पण मराठवाडा टच होणार आहे.
जे 7 हाय कॉरिडॉर आहेत त्याच्यामध्ये 3 जे आहेत ते हैदराबादशी कनेक्टेड आहेत. पुणे हैदराबाद, हैदराबाद बंगळुरू आणि हैदराबाद चेन्नई. याच हैदराबादवरून जर समजा आपण भारताच्या सरळ रेषेमध्ये नागपूर नांदेडचा जर विचार केला असता आणि पुढे दिल्लीपर्यंत एखादा किंवा मग शॉर्ट
नाही, हा प्रस्ताव देता येईल ना, हा काही अंतिम नाही आहे. केंद्र सरकार अजून 4 वर्ष आहे, अजून काही प्रत्येक वर्षी नवीन प्रस्ताव येतातच. पुढच्या वर्षी हाही प्रस्ताव टाकायला लावू. म्हणजे तो जर त्यांच्या याच्यामध्ये बसला व्हायबिलिटीमध्ये, शेवटी कुठलाही प्रस्ताव हा व्हायबिलिटी सरकार तपासतं की याच्यातनं किती रोजगार निर्मिती होईल, यातनं किती कनेक्टिव्हिटी वाढेल, यातनं किती इंडस्ट्रियल फायदा होईल, यातनं किती लोकसंख्येला फायदा होईल. आधी सरकारला असं वाटलं की त्या कॉरिडॉरने जास्त आज महत्वाचं आहे, पुढच्या काळात हाही करता येईल. पण आज महत्वाचं काय आहे की महाराष्ट्राला जे मिळालं आहे हे कधी हे सर्व जे आता तोंडाच्या वाफा फेकतात ना, 1 लाख कोटीच्या वर महाराष्ट्र देशाचं बजेट नव्हतं, 1 लाख कोटी पायाभूत सुविधा. केंद्र सरकार 12 लाख कोटी खर्च करत आहे. त्यामुळे हे जे सांगतात ना की आम्हाला हे नाही भेटलं ते जरा डिटेल अभ्यास नाही करत. कालच अभ्यास केला असता थोडं शांतपणे बसून अंबादास दानवे यांच्या टीमनी, आणि माझ्याकडनं कॉपी मागवली असती की बाबा बावनकुळे साहेब काही तुमच्याकडे आहे का, मी त्याला पाठवून दिली असती. अभ्यासच करत नाही ना पहिले.
साहेब, ॲग्रिकल्चर जे सेक्टर डेव्हलप करायचं त्यात ॲग्रिकल्चर लोन जे आहे त्याच्या मूळ ड्राफ्टमध्ये आणि MSMEच्या मूळ ऍक्टच्या ड्राफ्टमध्ये या दोन्हीमध्येही ॲग्रिकल्चर लोन जर पेंडिंग राहिलं तर सिबिलवर इफेक्ट करताय, जे की ड्राफ्टमध्ये नाहीये, पण बँका सिबिल रिपोर्ट करतात त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शिवाय MSMEला मूळ ड्राफ्टमध्ये गॅरंटरची आवश्यकता नाही असं सरकार म्हणतं, पण कुठलंही MSME loan without guarantee हे मिळत नाही. तिसरं, हायस्पीड रोड जे सांगताय आपण, तर महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम स्पीड लिमिट दिलेली आहे 120, जे परिवहन विभागाने लिमिट दिली आहे 120. जर आपण त्या दोन ठिकाणांचं अंतर लक्षात घेतलं आणि 120ची स्पीड काउंट केली तर हाय स्पीड असूच शकत नाही.
हाय स्पीड रेल्वे आहे.
जे रोड ट्रॅक्स आहेत त्याच्याही बाबतीमध्ये, रोड जे आहेत त्याही बाबतीत 120ची मॅक्झिमम स्पीड लिमिट आहे, ते पण डेडिकेटेड कॉरिडोरला आहे फक्त.
नाही, असं आहे की जेव्हा आपण कॉरिडॉर बांधतो तेव्हा तेव्हा त्या स्पीडचे बांधतो. आता जे बांधतो ते 120 किलोमीटर स्पीडचे, आता नवीन येणार त्याच्यात ती डिझाईन वेगळी राहणार आहे. प्रत्येक वेळी जेव्हा घोषणा करतं सरकार तेव्हा त्या त्या रोडला जी जी लिमिट दिली आहे त्या लिमिटचा वापर करतील. जुन्या रोडला थोडी हाय स्पीड थोडी करणार आहे.
माझं म्हणणं असं आहे की नागपूर नांदेड समजा 300 किलोमीटर असेल आणि 120ची जर स्पीड लिमिट असेल तर 120 आणि 300 अशा पद्धत त्या रेशिओमध्ये ते अंतर पार झालं पाहिजे. पण सरकार ज्या अंतराचा दावा करतं त्याचा कुठलाही ताळमेळ 120च्या स्पीडनं लागत नाही, हे मी म्हणतोय आपल्याला.
नाही, मला असं वाटतं की तुम्ही हे हायस्पीड रेल्वेबद्दल आपण बोलतोय की 40 मिनिट, 48 मिनिट नागपूर मुंबई पुणे 48 मिनिट सांगतोय, ते हायस्पीड रेल्वेचा विचार सांगतोय मी तुम्हाला.
रोडसाठी बोलतोय.
रोड सेक्टरसाठी जे डिझाईन केलं असेल त्या डिझाईनने जाऊ शकतो आपण, त्यापेक्षा जास्त जाऊ शकत नाही.
मग MSME ची गॅरंटी आणि ॲग्रिकल्चर
MSMEची गॅरंटी आणि तुम्ही जे म्हटलाय की ॲग्रिकल्चर लोनची जी गॅरंटी नसली पाहिजे, पण मूळ ड्राफ्टमध्ये किंवा मूळ कायदे मूळ ऍक्टमध्ये किंवा जी काही मूळ सवलत आहे त्याच्यामध्ये जर ती जमानतदार लागणार नसेल आणि हे जमानतदार मागत असतील बँकावर तर बँकाचा लक्ष आहे त्याच्यावर त्या त्या भागातले जिल्हाधिकारी त्यांच्या बँकाच्या बैठक घेऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये तशी आता आमच्याकडे जिल्हाधिकारी प्रत्येक महिन्याला बँकाची बैठक घेतात बँकरने, त्यामुळे बँकरने काही त्रुट्या तयार केल्या तात्काळ दुरुस्त होते.
सिव्हिल रिपोर्ट ॲग्रीला
जर मूळ ड्राफ्टमध्ये नाही तर मग कशाला घ्यायला पाहिजे.
हे होत आहे सर,
त्यामुळे बँकेच्या लक्ष बँकेच्या चुका ज्या असतील त्या दुरुस्त करण्याची जबाबदारी कलेक्टरची आहे, कारण कलेक्टर हे बँकाची बैठक घेत असतात, त्याचे LDM असतात आणि त्यामुळे मला वाटतं की हा लोकल प्रश्न आहे, लोकली सॉल्व्ह केला पाहिजे.
पूर्ण महाराष्ट्रात आहे सर, लोकल नव्हे.
लोकल नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी मूळ ड्राफ्टचा विचार करून त्या त्या बँकर्सला बोलवून MSMEच्या उद्योजकांची एक बैठक, त्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रमुख प्रगती शेतकऱ्यांची बैठक घेऊन याबद्दल पुढाकार घेण्याचा विचार करू. मी सुद्धा पुढाकार घेईन.
आणि ॲग्रिकल्चर क्रॉप लोनचं सिव्हिल रिपोर्ट होत आहे, जे की अपेक्षितच नाहीये मूळ ड्राफ्टमध्ये.
तेच म्हटलं मी की ॲग्रिकल्चर कमिशन असतील किंवा आपलं आणि रिझर्व्ह बँक, म्हणजे रिझर्व्ह बँकेचे त्या ठिकाणी सर्क्युलर काय आहेत, शेवटी कुठलाही ड्राफ्ट सर्क्युलर रिझर्व्ह बँक काढते. रिझर्व्ह बँकने काढलेल्या सर्क्युलरच्या बाहेर जाऊन जर बँका वागत असतील तर त्या बँकाला त्या ठिकाणी सरळ करण्याची जबाबदारी सरकारची आहे, ते आम्ही करू.
तसंच कृषी क्षेत्रामध्ये AIचा वापर करून उत्पन्न आपण दुप्पट तिप्पट करण्याचा प्रयत्न करणार आहोत या बजेटनुसार.
मुळातच शेतकऱ्यांना जो बी बियाणं मिळतं त्याची किंमत स्थिर नाही आहे, किमतीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि ज्यावेळेस त्यांचं उत्पन्न येतं त्यावेळेस त्यांना बाजारभाव मिळत नाही. यासाठी काय
हेच म्हटलं की एआयचं तंत्रज्ञान हे सर्व मार्केटची कनेक्टिव्हिटी, तर बेंगलोर मार्केटमध्ये काय रेट आहे, त्यानंतर हैदराबाद मार्केटमध्ये काय रेट आहे, चेन्नई मार्केटमध्ये काय रेट आहे, याची संपूर्ण एआय टेक्नॉलॉजीवर संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर, म्हणजे पेरणीपासून तर मार्केटपर्यंत सर्व एआय टेक्नॉलॉजीवर आणण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत आहे.
सर, सुनेत्राताईंचा जो शपथविधी झाला आहे तर त्याच्यासाठी खूप गडबड झाली किंवा खूप लवकर केलं असं वाटत नाही का?
असं आहे की कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं, परवाही मी त्या ठिकाणी बोललो की हा राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला निर्णय त्यांच्या पक्षाच्या संपूर्ण विधानसभा सदस्यांनी, विधिमंडळ गटांनी, पक्षाच्या एकंदरीत नेतृत्वाने घेतलेला निर्णय आहे. त्यांनी घेतला निर्णय जर आम्हाला त्यांनी पाठवला तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपला मित्रपक्ष, आपला त्या ठिकाणी सरकारमधला महायुतीमधला महत्वाचा घटक म्हणून आम्हाला तसं राष्ट्रवादी काँग्रेस घेतलेला निर्णय पालन करणे आपली जबाबदारी आहे.
तर नांदेड महसूल आयुक्तालयाचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. खासदार अशोक चव्हाण साहेबांची पण मागणी आहे.
लातूर की नांदेड असं सुरू आहे, लवकर तोडगा काढणार.
त्याच्यावर कधी तोडगा कधी निघणार आहे?
संजय राऊत म्हणतात की या अर्थसंकल्पात राज्याला भोपळा मिळालाय आणि याची चवदार भाजी मुख्यमंत्र्याला गोड लागते असं ते म्हणतायत.
ते पाठवून द्या ना संजय राऊतला, हे ते पाठवून द्या तुम्ही, त्यांचा व्हॉट्सअप नंबर द्या तुम्हाला. ते झोपून उठलं का निगेटिव्ह काय, एकदा मानसिकता निगेटिव्ह झालेल्या व्यक्तीची तो सकाळपासून झोपेपर्यंत निगेटिव्ह पाहतो, त्यांना तो आरसा तसा दिसतो. कधीतरी कुठल्या तरी विषयाची अशा लोकांनी तारीफ जर केली तर लोकांची इंटिग्रिटी वाढते. लोकांना माहिती आहे निगेटिव्ह बोलणार आहे टीव्ही सुरू झाली की, त्यामुळं ते काही आता लोक सिरियस घेत नाही. मी एवढं सांगितलं आपल्याला की हे महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे केंद्र सरकारने काय दिलं. त्यामुळं त्यांना आता एक दिवस बोलतील, दुसऱ्या दिवशी ते खाजगीत कबूल करतात, खाजगीत सर्व कबूल करतात, खूप चांगलं बजेट आहे, खूप चांगलं मांडला गेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला मिळालं आहे. पण ते जाहीर तारीफ कशी करणार आहे?
तर
त्यांचा पक्ष त्यांच्या दुकानदार चालवायचे.
राज्य सरकारच्या बजेटमध्ये मेन फोकस कशावर असणार आहे?
नाही, माननीय मुख्यमंत्री यावर आता संपूर्ण बजेटचं रचना करतात आहे. केंद्राचं बजेट आल्यानंतर त्यावर आमचं बजेट रिफ्लेक्ट होणार.
केंद्रीय बजेटमध्ये येणाऱ्या योजना आणि राज्याचं बजेट तर केंद्राकडे 1 लाख कोटी मिळणार असं टाकून मग राज्यांना यांना त्या ठिकाणी कन्व्हर्जन कसं करता येईल स्कीमचं, जास्तीत जास्त कन्व्हर्जन स्कीम केल्याने केंद्राचा पैसा राज्याचा पैसा हा टाकला अधिक त्या ठिकाणी पायाभूत सुविधाला मजबूती मिळते. त्यामुळे मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री जेव्हा त्या ठिकाणी बजेट देतील तेव्हा या सर्व गोष्टीचा विचार करून ठेवून नवीन राज्याला काय मिळेल, जसं केंद्राने काही गोष्टी नवीन केल्या त्याचा विचार राज्य सरकार करेल.
फिस्कल डिफिशिट कमी होईल का नाही यावेळेस तरी?
महसूल आयुक्तालय
नाही, आम्ही तुमच्या लिमिटमध्ये काम करतो.
सर, महसूल आयुक्तालय बाबतीत.
आमचं सरकार निर्णय करणार आहे. देवेंद्रजी आम्ही बसून निर्णय करू, नांदेडच्या लोकप्रतिनिधीला घेऊन बसू, लातूरच्या लोकप्रतिनिधीला घेऊन बसू. पण शेवटी एक गोष्ट खरी आहे, 8 जिल्ह्याचा कारभार आणि त्याच्यामध्ये सरकार पुढे जात आहे.
सर, एक वर्धा नांदेड रेल्वे मार्ग जो आहे तो आपल्या सरकारच्या काळामध्ये त्याला गती आली हे मान्य आहे, परंतु याला जास्त स्पीड आली तर जसं आधी सांगितलं की आपण भारताचा नकाशा पाहिला तर नागपूर, नांदेड आणि खाली हैदराबाद, चेन्नई हा एक सारखा रांगेत एक रेल्वे मार्ग तयार होऊ शकतो. त्याचा मूळ उद्देश होता की यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आत्महत्या होते शेतकऱ्यांच्या, त्याच्यामुळं तो प्रोजेक्ट हातात घेतला होता. तो प्रकल्प अधिक वेगानं पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे काही योजना आहेत का?
नाही, ठीक आहे ना.
हे राज्य सरकारनं त्यांचा हिस्सा 100% दिलाय त्या प्रकल्पाला.
हा बोल, फोन कर
मी स्वतः वाटल्यास नांदेडमध्ये तुम्हाला वचन देतो की मी स्वतः केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याशी, अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही स्वतः इथं जाऊ आणि याच्यामध्ये लवकरात लवकर हा मार्ग झाला पाहिजे याकरता जी काही जबाबदारी ती पार पाडू.
बसून मी करतो फोन, पुन्हा पुन्हा शांत बस. बोलतो थोडा वेळ थांबतो.
तुमच्या मनात एखादं नाव असेल तर मला कळवा.
निर्णय कुठून होईल हे अपेक्षित आहे.
निर्णय राज्याची कोर कमिटी, राज्याची कोर कमिटी,
हा, ओके.
अजितदादा
नांदेडची कोर कमिटी नाही, राज्याची कोर कमिटी.
साहेब, अजितदादांचे जवळचे आमदार जे आहेत अमोल मिटकरी यांनी आरोप केलाय की अजितदादांचा 100% घात झालाय.
नाही, ठीक आहे, त्यांची मागणी आहे, राज्य सरकारने चौकशी लावलेली आहे. सर्व मला माहिती आहे की सर्व केंद्रीय विमान वाहतूक मंत्रालय या ठिकाणी चौकशी करताय. त्यांची मागणी आहे, चौकशी केंद्र सरकार करेल, राज्य सरकार करेल. पण मला जी काही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि आपलं जे संस्कार आहे असं कधी महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि अजितदादा हे खऱ्या अर्थाने इतके लोकप्रिय आणि इतके जनप्रिय नेते आहे की आम्ही सर्व अजूनही दुःखात आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं ठीक आहे, त्यांची मागणी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मागणी याचा विचार करून आपण चौकशी होईल. चौकशीत जो ब्लॅक बॉक्स आहे त्यामध्ये सर्व येतात, कशामुळे झालं, काय झालं, कोणामुळे झालं, कशामुळे झालं, सर्व असतात. त्यामुळे सर्व चौकशी.
त्याची चौकशी होईलच.
नाना पटोलेंनी पण याच्यापूर्वी सर तसा गोप्यस्फोट केला होता की अजितदादाचा आणि शिंदेचा गेम होईल म्हणून, आणि त्यानंतर अशा घटना घडते.
कसं आहे, या महाराष्ट्राला कलंकित करू नका. या महाराष्ट्राला राजकारणाकरता इतकं खाली नेऊ नका की महाराष्ट्रातील परदेशात जाईल. अशा पद्धतीचे विधान करणे म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कार संस्कृतीवर घाला घालणे आहे. त्यामुळं असा कोणी विचार करू शकत नाही महाराष्ट्रामध्ये. लहानशा पोरांनाही पटत नाही आठव्या वर्गाच्या असे विचार करणे, असे शब्द काढणे तोंडातून. नाना पटोले जरा वैचारिक विचार करतील असं मला वाटतं.